नमस्कार. बहुत असोत सुंदर हे काव्यानंदमधील श्री कृ. कोल्हटकर यांनी लिहिलेले एक गीत आहे. तर कवीने या गीतामध्ये आपल्या महाराष्ट्र भूमीचा अनेकविध वैशिष्ट्यांचा गौरवपूर्ण उल्लेख केलेला आहे आणि कशा पद्धतीने आपला महाराष्ट्र आहे ते ह्या कवितेमध्ये कवीने मांडलेले आहे. तर चला बघूया. बहुत असोत सुंदर संपन्न की महा, बहुत असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. गगनभेदी गिरी विन अणुनच जिथे उणे, गगनभेदी गिरी विण अणुनच जिथे उणे, आकांक्षा पुढती जिथे गगन ठेंगणे. अटकेवरी जेथील तुरुंगी जलपिने, अटकेवरी जेथील तुरुंगी जलपिने, तेथ अडे काय जलाशय नंदाविणे, तेथे अडे काय जलाशय नंदावणे. पौरुषासी अटक गमे जेथे दुस्सहा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. प्रासाद कशास जेथ हृदय मंदिरे, सद्भावनांचीच भव्य दिव्य आगरे, रत्नांवा मौक्तिकाही मूल्य मुळी नुरे, रत्नांवा मौक्तिकाही मूल्य मुळी नुरे. रमणीची कूस जिथे नृमणी खणी ठरे, रमणीची कूस जिथे नृमणी खणी ठरे. शुद्ध हिचे शीलही उजळवी गृहागृहा, शुद्ध हिचे शीलही उजळवी गृहागृहा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. नग्न खडग करी उघडे बघून मावळे, नग्न खडग करी उघडे बघुनी मावळे, चतुरंग चमुचे ही शौर्य मावळे. दौडत चहुकडूनी जावे स्वार जेथले, दौडत चहुकडूनी जवे स्वार जेथले, भासती शतगुणित जरी असती एकले, भासती शतगुणित जरी असती एकले. यांना आम्हा परिसुनी रिपू शमित बल आहा, यांना आम्हा परिसुनी रिपू शमित बल आहा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. विक्रम वैराग्य एक जागी नांदती, विक्रम वैराग्य एक जागी नांदती, जरी पटका भगवा झेंडा ही डोलती. धर्म राजकारण समवेत चालती, धर्म राजकारण समवेत चालती, शक्तियुक्ती एकवटून कार्य साधती, शक्तियुक्ती एकवटून कार्य साधती. पसरे यत्कीर्ती यशी विस्मयावहा, पसरे यत्कीर्ती अशी विस्मयावहा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. गीत मराठ्यांचे श्रवणी मुखी असो, गीत महा मराठ्यांचे श्रवणी मुखी असो. स्फूर्ती दीप्ती धृती ही देह अंतरी ठसो, स्फूर्ती दीप्ती धृती ही देह अंतरी ठसो. वचनी लेखनी ही मराठी गिरा दिसो, वचनी लेखनी ही मराठी गिरा दिसो. सतत महाराष्ट्र धर्म मर्म मणी वसो, सतत महाराष्ट्र धर्म मर्म मणी वसो. देह पडो तत्कारणी ही असे स्पृहा, देह पडो तत्कारणी ही असे स्पृहा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. बहुत असोत सुंदर संपन्न की महा, बहुत असोत सुंदर संपन्न की महा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. धन्यवाद.